हे का देवलाल भाऊ, ये म्हणलं ये.
चाललं का शांताराम भाऊ, मटण आणायला चाललं? जबरूचा बोकड्या कटूर आलाय ना आज, मग मटण खतम झाल्यावर जाशील का मग?
अगं आता देवलाल भाऊ बोकड्याच्या बोट्या करून झाल्या असेल का बारीक बारीक?
शांताराम भाऊ 9 वाजेपासून नेलाय ना बोकड्या कापासाठी, मग बोकड्या कापाले ना त्या बोट्या करासाठी म्हणलं 2 घंटे लागते का? 11 वाजले ना आता, झाला असं म्हणलं बोकड्या कापू करून बोट्या करून झाल्या असं, चल लवकर.
हो ठीक आहे म्हणलं देवलाल भाऊ, ठीक आहे ठीक आहे. अहो शांती, हो शांती इकडे बरं.
काय झालं म्हणलं?
अहो शांती, ते मटण सांगितलं आणि जबरुले अर्धा किलो, मग दे ना म्हणलं एक थैला दे, नाही तर डब्बा दे, आणून घेतो ना लवकर.
अहो बापा काय तिथं बोकड्याचं मटण आणायला थैला आणि ते डबा पाहिजे. तिथंच म्हणलं त्या झबरूले पन्नी वन्नी ते पॉलिथिन मध्ये मागून घेता. हा बोकड्या जो कापते म्हणलं तो पन्न्या वन्न्या ठेवते तिथं बोकड्याचं मटण द्यासाठी. काही डबा बाबा नाही पाहिजे तुम्हाला, जा लवकर असेच जा.
हो ठीक आहे, आता तिथं असं नस ना पन्न्या वन्या त्याच्यात मागून घेईन म्हणलं त्या जबरेले मटण. चाल का देवलाल भाऊ, तू बी जाता जाता म्हणलं घरी डबा ठेवून देतो, काही त्या डब्या फब्यात म्हणलं ते मटण नाही आणायचं आहे आपल्याला. हा त्या जबऱ्याला सांगायचं बाबा त्या काळ्या पन्न्या ते काळ्यावाल्या त्या पन्न्यामध्ये मटण दे म्हणून. हा चल लवकर. ठीक आहे म्हणलं शांताराम भाऊ, घरी डबा ठेवून देतो ना मटण म्हणलं त्या पन्नीमध्ये सणू आपण. चल चल लवकर. हो सरपंच साहेब, तुळशीराम भाऊ, कंदील आपा काऊन का करू राहिले इथं? हा झाडाखाली मस्त त्या सावलीमध्ये बसले आहे. कोण मटण नाही आणायचं आहे का? मटण सांगितलं आहे तुम्ही ना जबऱ्याला?
शांताराम भाऊ मी आता 10 मिनिटं पहिलं चाललो म्हणलं जबरू बसून, ते जबरूचा बोकड्या कापणं चालू आहे फक्त, ते बोकड्याला खाली उतरवलंच नाही, बोट्याच नाही केल्या बारीक बारीक, अजून टाइम आहे अर्धा घंटा.
हो सरपंच साहेब, तुम्ही 10 मिनिटं पहिले गेले होते, आता चला ना, झाला असं ना म्हणलं आता बारीक बोट्या झाल्या असं ना बोकड्याच्या, चला लवकर.
शांताराम भाऊ सरपंच साहेब आता 10 मिनिटं पहिले आले, बोकड्याच्या बोट्या वाज्या होत्या, त्या बोकड्याचा फक्त कापणं चालू होतं ते चमडी. हा टाइम आहे अजून अर्धा घंटा, मग नंतर जा म्हणलं तुम्ही. बघा शांताराम भाऊ चालून तर पाय झाला असं ना म्हणलं बोकड्याच्या त्या बारीक बोट्या करून. आता सरपंच साहेब 10 मिनिटं पहिले गेले होते ना, चाल चाल आपण दोन भाऊ. ठीक आहे बा शांताराम भाऊ, आता देवलाल भाऊला विश्वास नाही माझ्यावर, तर जाऊन पहा म्हणलं तुम्ही. हा खरोखर बोट्या झाल्या का बोकड्याच्या तर पाहूनच घ्या, मग आणून घ्या लागेल तुम्हाला जर वाटत असेल तर. जा जा.
बघा देवलाल भाऊ, आता सरपंच साहेब आपल्यासोबत खोटं बोलणार आहे का नाही? हा सरपंच साहेब सांगू राहिले ना आपल्याला का बाबा बोकड्या म्हणलं त्या झाडाला अडकून होता म्हणते, कापणं चालू होता म्हणते बोकड्या. हा बोकड्याच्या बोट्या करायला अजून वेळ लागन, तर नंतर जाऊ म्हणलं अर्ध्या घंट्यात.
शांताराम भाऊ चालून तर पाय, आता इथं मग आलोच आहे की नाही, आता एक गली चालायला लागतेच काय? हा विचारून भाऊ झबरेल म्हणलं अजून किती वेळ आहे आणि काय आहे तर चालतं.
ठीक आहे बा देवलाल भाऊ, आता तुझ्या मनासाठी तर चालायचं लागणारच ना मला. हा चल चल चला सरपंच साहेब, येऊनच पाहतो म्हणलं आता देवलाल भाऊ माणूस नाही राहिला, चाल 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 चालच करू राहिलाय, तर जाऊनच पाहतो ना खरोखर बोट्या झाल्या का बोकड्याच्या, तर पाहूनच घेतो.
ठीक आहे म्हणलं शांताराम भाऊ, जा म्हणलं जा जा.
अकबर भाई अभी क्या करना पड़ेगा हमको?
अरे यार जबरू भाई, अभी इस बोकड़े को नीचे उतारना पड़ेगा, उसके बाद इस बोकड़े की छोटी छोटी पीस करके मतलब बोटियां करके रखना पड़ेगा ना हमको अलग.
अबे लेका झबऱ्या, मी काय म्हणतो, लोक जेव्हा येईन का नाही मटण घ्यायसाठी तर 700 रुपये किलोच्या कमी द्यायचं नाही मला बोकड्याचं मटण, समजला का?
अहो आपा, तुम्ही कायले त्या बोकड्याच्या मटणाची टेन्शन घेऊ राहिले आहे, हा? तुम्ही जा ना म्हणलं त्या खुर्चीवर, म्हणलं शांततेत बसा ना, मी पाहतो ना ते बाकीच्या गोष्टी. जा बरं तुम्ही खुर्चीवर जाऊन बसा.
अबे लेका, तुला समजून नाही राहिला का बे माझ्या गोष्टी?
आपा, तुम्हाला जोर जोरात म्हणलं खोकला येऊ राहिला आहे, कायले म्हणलं दिमागाला ताप देऊ राहिले आहे. ते खुर्ची म्हणलं तुमच्यासाठी आणले मी नाही इथं बसासाठी. जा म्हणलं तुम्ही त्या खुर्चीवर जाऊन बसा, नाही तर म्हणलं घरी जा ना, बाज पाडा आणि तिथं म्हणलं आराम करा, जा लवकर.
अरे यार बड़े मियाँ, जाओ ना तुम कुर्सी पर बैठो ना. हाँ, देखते हैं हम हमारा काम, हाँ बराबर करते हैं हमारा काम हम. हाँ, जाओ तुम कुर्सी पर बैठो.
आपा, मी ना ते बोकड्याच्या त्या बोट्या करासाठी ते तुम्हाला ताडपत्री सांगितली होती घरून, आणली का?
हे काय होय बे, माया पायापाशीच तर आहे बे ताडपत्री, तुला काय दिसून नाही राहिले का बे? हे काय जीव आणली आहे मी ना?
ठीक आहे आपा, आता तुम्ही उभे काही राहू नका इथं. आम्ही आता या बोकड्याचे तुकडे करणार आहे, बारीक बारीक बोट्या करतो. तर तुम्ही मला त्या खुर्चीवर मला आरामशीर जाऊन बसा, नाही जर तुम्हाला इथं गमत असाल तर घरी जाऊन बसा म्हणलं.
हो ठीक आहे, बसतो म्हणलं जाऊन आता खुर्चीवर. घरी जाऊन तरी काय माशाच मारणार आहे त्या बाजीवर बसून. हा इथंच बसतो म्हणलं, कसे का बोकड्याच्या तुकडे करते बोट्या करते तर पाहूनच घेतो ना मी आता.
जबरू भाई, तुम एक काम करो, अभी ये ताड़पत्री है ना, ये नीचे डालो. उसके बाद मैं ये जो बोकड़ा है ना बोकड़ा, उसको नीचे उतारता हूँ. उसके बाद इसके जो छोटे छोटे पीस है ना, काट के बोटियाँ कर लेता हूँ, ठीक है ना?
हा ठीक आहे गुरुबाई, ठीक आहे ठीक आहे.
झालं का रे जबऱ्या, मटण झालं का म्हणलं? दे मला लवकर 1 किलो मटण दे, दे लवकर दे.
शिवलाल भाऊ, इथं म्हणलं झाडाला बोकड्याच अडकून आहे, इथं कुठं म्हणलं बोट्याच नाही केला अजून, टाइम अजून अर्धा घंटा, अर्धा घंटा दे म्हणलं, जा.
अबे लेखा, 11 वाजून गेले ना तू अजून मला बोकड्याच्या बोट्याच नाही केलं का बे अजून? हा काय म्हणलं त्या झाडाला अटकून काय करतो तू? हा दे म्हणलं, बंद तर बंद, बोकड्या उठलून म्हणलं घरी घेऊन जातो लेका माझ्यावाला. दे लवकर घेऊन जाऊ का?
शिवलाल भाऊ, तू आहे म्हणलं फुल दारू पिऊन, तू काही इथं मस्ती करू नको. माझ्या बोकड्याच्या बोट्या व्हायच्या आहे म्हणलं, पहिलं मला दिमाग खराब झालाय. हा तू म्हणलं घरी जा, 15-20 मिनिटात म्हणलं थैला घेऊन घ्या, एका डब्बा घेऊन म्हणलं बोकड्याच्या मटणासाठी येऊन जातो, जा लवकर घरी.
अबे लेका शिवलाल, कुठं म्हणलं? हा हे काय बा हातामध्ये लेका इंग्लिशची बॉटल दिसू राहिली आहे, सकाळ सकाळीच मारू राहिला का बे दारू?
अगा शांताराम भाऊ, मटणासाठी आलो होतो मी. मी म्हणलं चला म्हणलं आता 1 किलो मटण घेऊन जातो घरी. त्या मा इथं येऊन पाहतो तर त्या मा मी तो बोकड्या म्हणलं झाडाला अटकून राहिले का आता. हा त्या बोकड्याच्या बोट्याच नाही झाल्या अजून, तर काय म्हणलं ते मटण देणार आहे आपल्याला?
कोण बेले का जबऱ्या, कोण म्हणलं एवढा उशीर बोकड्याच्या त्या बोट्या करासाठी? आम्ही मटणाले चालू आहे ना देवलाल भाऊ मी. कोण कोण काय झालं? हा झाडाला अडकून आहे म्हणलं बोकड्या, कोण अजूनपर्यंत म्हणलं बोकड्याच्या बारीक बोट्या कोण नाही केल्या?
शांताराम काका, तो बोकड्या म्हणलं आम्हाला दोघाले माने नाही, कापालेच उशीर झाला, त्याला अर्धा घंटा कापालेच लागला. आता म्हणलं खाली उतरवतो झाडाच्या, त्याला म्हणलं ताळपत्रीवर बारीक बारीक बोट्या करतो तेव्हापर्यंत तुम्ही एक काम करा, घरी जा म्हणलं, 15-20 मिनिटात म्हणलं या म्हणलं तुम्ही बोकड्याचं मटण घ्यायसाठी.
ठीक आहे म्हणलं जबरू, लवकर म्हणलं त्या बोकड्याच्या बारीक बारीक बोट्या कर. हा टाइम होऊन गेला का, 11 वाजून गेले आणि कवा ते मटण सीझन आमचा. हा चाल का देवलाल भाऊ, चाल बे शिवलाल, काय दारू भिवून घेतले लेकानं पचल पचल करू राहिला इथं. चल लवकर, मग येऊ 15 मिनिटात, चला चला लवकर.
चला ना सरपंच साहेब, आता चला सर म्हणलं बोकड्या कपूर आता झबरूचा बोट्या करू झाल्या सर. चला ना, अर्धा घंटा झाला आता, चला.
पहिले काय झुम्मर, अजून बोकड्याच्या बोट्याच नाही झाल्या करून. शांताराम भाऊ ना देवलाल भाऊ गेला मटण आणण्यासाठी, अजून तर याचा काही पताच नाही त्याचा दोघाचा, कुठं आलेच तर नाही ते अजून. म्हणजे याचा अर्थ बोकड्या कापून म्हणजे त्या बोट्या करून झाल्याच नाही. काय झालं का शांताराम भाऊ, देवलाल भाऊ, काऊन मटण आणण्यासाठी गेले होते ना तुम्ही दोघं जण? मग काऊन मटण काऊन नाही आणलं?
अहो सरपंच साहेब, काय मटण भेटन, त्या बोकड्याच्या बोट्याच नाही केल्या अजून, बारीकच करायचं आहे म्हणलं. मग आम्ही तो म्हणे जबरे आता उतरवतो म्हणे खाली त्या झाडावरून, त्याला म्हणे बारीक बारीक बोट्या करतो म्हणे त्या बोकड्याच्या, या म्हणे 15-20 मिनिटात, म्हणून येऊन गेलो वापस.
शांताराम भाऊ, मी तर तुला पहिलं सांगितलं का मी 10 मिनिटं पहिलं गेलो होतो बा, पण त्या बोकड्याच्या बोट्या करूनच नाही झाल्या, बारीकच नाही करून झालाय, म्हणून मी वापस आलो. तुम्ही यकीनच नाही केलं मायवालं.
सरपंच साहेब आता बा 9 वाजेपासून बोकड्या कापायला नेला आहे, तर झाला असं म्हणलं त्या बोकड्याच्या बारीक बोट्या करून. त्या माय बिन त्या बोट्यानं म्हणलं अजून त्या झाडावरून खालीच नाही उतरवलं त्या बोकड्याले, न बोट्याच नाही केल्या अजून. आता 15-20 मिनिटात सांगितलं याचं.
हो का शांताराम काका, माय बी इथं मला 11:30 वाजून गेले. आता बोकड्याचा मटण कवा येईल, घरी जाऊन मला शिजर कवा ते ना बोटात कवा पडत, हा दिवसच जाते मला ते मटण खासाठी.
अबे त्याला काय झुम्मर, तू या सोबत्याला सांग ना मी त्या झबरेले, हा एवढा वेळ कोण लावला म्हणून, हा त्याला कोण सांगितलं तू ना, मला काय सांगू राहिला?
ते म्हणलं शांताराम भाऊ ते, पण आता तुम्ही म्हणलं झेवरूपासून आले तर किती वेळ झाला तुम्हाला यायले?
झेबरू बसून आलो तर कमीत कमी हो का देवलाल भाऊ आपल्याला 10 मिनिट झाले असेल ना? हो म्हणलं शांताराम भाऊ, आता तिथून येत पण आपल्याला 10 मिनिट किंवा 15 मिनिट झालेच आहे. आता मला असं वाटू राहिलं का झाले असेल मला त्या बोकड्याच्या म्हणलं बारीक बारीक गोट्या करून झाले असेल, तर चालतं का म्हणलं इथूनच का घरी चालतं?
अगा देवलाल भाऊ, आता काय घरी जाता, आता इथूनच चालायला म्हणलं मटण आणण्यासाठी. आता घरी जा अजून म्हणलं तिथं अर्धा घंटा टाइमपास करा, तेव्हा पण इकडं म्हणलं मटण खतमच होऊन जाईल, मग काय भेटन तुम्हाला? म्हणून म्हणतो इथंच म्हणलं 2-3 मिनिट थांबा आणि चला लवकर. हो तसंच करावं लागेल म्हणलं. हो का शांताराम भाऊ, आता इथूनच चालतं का म्हणलं अजून वापस?
हो म्हणलं सरपंच साहेब तुमची गोष्ट बरोबर आहे. हो का देवलाल भाऊ, चला म्हणलं इथूनच जाऊ आता, 10-15 मिनिट झालेच असेल, झालं असं म्हणलं बोकड्याची कटाई करून म्हणलं बारीक बोट्या करून झाले असेल, चला चला लवकर. हो काय हो बे का झुमर, तू चालतं ना?
हो मला शांताराम काका, मी नाही सांगितलं झबरूला अर्धा किलो मटण. चल मग आता.
चल का देवलाल भाऊ, सरपंच साहेब, चल का कंदीलप्पा, चल चल, तुम्ही सांगितलं ना म्हणा, चला चला लवकर आणून घेऊ, चला चला.
बाप्पा काय लागले म्हणले ते दारू ढोकलासाठी, सकाळपासून लागले म्हणलं ते दारू प्यासाठी, अजून दारूचा कार्यक्रम झालाच नाही का तुमचा?
यार की है यारी पुरानी, आ, आ, ओ पीले पीले ओ मोरे रानी, पीले पीले ओ मेरे राज है.
हो आता तर मस्त गाणी येणार आहे म्हणलं तुम्हाला, मस्त दारू तोडून घेतली आहे. हे म्हणलं कुठून आणली म्हणलं इंग्लिशची दारू, हा एवढी मोठी महागाची, एवढे पैसे आणले कुठून तुम्ही ना?
अहो जाणव तू अंदर जाणं, ते म्हणलं लसण फसन शील साल करून म्हणलं कांदे वांदे कापको करून सवार फवार कापको करून ठेवू, मी मटण आणतो लवकर, झबरेल 1 किलो मटण सांगितलंय, जा बरं लवकर कामं कर.
अहो काय मटण मटण करत राहता, दारून मटण दारून मटण, बाकीच्या गोष्टी दिसतच नाही का तुम्हाला?
सांगा तर बोलणंच बेकार आहे. अबे भोसन्या, ए भोसन्या इकडे बे भोसन्या.
बोला बेवडेजी काय व, हा सांगा लवकर.
पहिले का पोट्ट्या भोसण्या चांगला बोल. हा तुया बाप होईल का मी समजला दिन नाही दिले का कानाच्या खाली. तू एक काम कर, त्या झबऱ्यापाशी जा, नाही त्याला सांग माझ्या बापानं म्हणला 1 किलो मटण सांगितलं म्हणून. जा लवकर.
अहो, तुम्ही जाणार हो मटण आणण्यासाठी? त्या पोराला काय सांगू राहिले भूषणाले मटण आण म्हणून? हा बेवडा पिऊन घेतला आहे ना, ढोकलून घेतली आहे सारी दारू ना त्या त्याले पोराले मटण आणण्यासाठी पाठवले. चल रे भूषण अंदर चाल, त्या बेवड्या संग काही लागून फायदा नाही, चल अंदर चाल.
अरे का चालू आहे का शिवलाल भाऊ? मस्त पार्टी करू राहिला भाऊ दारूची एकटा एकटा. येऊ का म्हणलं अंदर? हा ये ना का बाबा, ये ना अंदर. हा ये म्हणलं कंपनी देऊ लाग मले. हा मला काही जमत नाही म्हणलं एवढी. ये ये अंदर ये. हा मारतं का रे? हा भवन मारतं का म्हणलं एक पॅक? हा घे ना घे ना लवकर. हा ओरिजिनल आहे म्हणलं, विदेशी होय विदेशी. घे घे एक पॅक घे. नाही रे बा शिवलाल भाऊ, आपल्याला नाही जमत म्हणलं. मी असंच घुमत घुमत आलो म्हणलं तुझ्या घराकडे. आपण ते तर कधी सोडली बाबा पॅक पॅक काही घेऊन फायदा नाही. अबे घे ना. हा भेटते तर घेत कोण नाही बे तू, घे घे. अरे नाही रे बाबा शिवलाल भाऊ, असंच आलो म्हणलं तुझ्या भेटीले. काय म्हणलं ते पॅक पिऊन काय करता, बायकाचा हात मार खायचा आहे का मला? हा माझ्या घरची म्हणलं मला मारते बा दारू पेल्यावर, ते जमत नाही म्हणलं दारू मारू, तू पे ते दारू. हा ठीक आहे बाबा, मी इथे घेऊच राहिलो आहे बे. तू म्हणलं बायकोलाच भेवत राहिले का जिंदगीभर? जा जा भेव. शिवलाल भाऊ थोडीशी म्हणलं 500 पाहिजे होते म्हणलं 2 दिवसासाठी, भेटन का म्हणलं 500 रुपये? बे लेखा बबन, इथं 5 पैसे नाही म्हणलं माणसाच्या खिशात. हे दारूच तर म्हणलं उधार आणले मी ना. आता म्हणलं ते जबरूच्या घरून म्हणलं मटण आणायचं आहे, तिथे म्हणलं त्याला पैसे नाही द्यायचे आहे मला आज. हा त्याला सांगेन म्हणलं 8 दिवसात पैसे देईन. आता मटण आणायला चाललोय मी.
हो ठीक आहे बा शिवलाल भाऊ, नाही देतो नको देऊ, जा म्हणलं तू मटण आणायला जा.
हो हो चाललो बा, मटण आणायला चाललो. चालतं का? हा चाल सोबत म्हणलं तिकडं मटण फटण आणून घेऊ. चाल चाल चाल. अबे जबरू, तुला मी ना मगानीच सांगितलं आहे 700 रुपये किलोच्या हिशोबानंच बोकडाचं मटण निकायचं, समजला ना? नाही तर मग इकशील का 600 रुपये किलो, 650 रुपये किलो.
आप्पा मी काय एवढा पागल दिसलो का तुम्हाला? 650 रुपये किलो मटण भेटते का बोकड्याचं? ते बी गावरानी बोकडा आहे म्हणलं आपला. 600 रुपये किलोच्या हिशोबानं बोकड्याचं मटण घेत असन तर घेत देईन म्हणलं, नाही तर देणार नाही, वापस करून देईन.
हो तेच म्हणून राहिले का जबरू? नाही तर गावातले लोक तुले माहीत आहे क जबरू लावून दे रे बा 500 रुपये किलो मटण, लावून दे रे बा 600 रुपये किलो मटण, उद्या देईन पैसे, उधार ठेवून दे 8 दिवसासाठी. असं काही म्हणलं भोपाल पंची जमणार नाही, ठीक आहे ना? जे नगद देईन पैसे 700 रुपये किलो म्हणून तर त्याला म्हणलं मटण द्यायचं, नाही तर एकाला मटण द्यायचं नाही.
हो आपा तुम्ही बिंदास राहा, फक्त खुर्चीवर बसून फक्त हे मटण कसं मी मोजतो ते फक्त लक्ष द्या, ठीक आहे ना? आता म्हणलं लोक येऊनच राहिले असन.
झालं का बे जबऱ्या? हा बोकड्याच्या म्हणलं बारीक बारीक बोट्या झाल्या का अजून व्हायच्याच आहे?
शांताराम काका एवढा मोठा गण दिसू राहिला बोकड्याच्या बोट्याचा तुझ्या समोर, तरी तू माईवाले मजा करू राहिला काका? ह्या काय बोट्या करून ठेवलाय ना?
अबे लेका जबऱ्या, इकडे 11:30 12 वाजून गेले. आता घरी मटण कवा नेईन, त्या मटणाला धुवीन कवा, न म्हणलं ते सातरने कवा बसन, म्हणलं त्या पोटात जाईन कवा मटण. किती वेळ केला बी तुला?
शांताराम काका 12 वाजले, एका घंट्यामध्ये म्हणलं मटण शिजून जाते, 2 वाजेपर्यंत खायला भेटते. टेन्शन काय घेऊन राहिला का? आता घे म्हणलं मटण, धुईदाय कर ना, जा म्हणलं सासर नाही दे मटणाची.
ठीक आहे, दे बरं लवकर अर्धा किलो मटण दे आणि त्या हड्ड्यान त्या बारीक बारीक म्हणून नरमवाल्या बोट्या देजो, दे लवकर.
हा ठीक आहे, दे म्हणलं डब्बा दे, नाही थैला दे, दे दे लवकर दे, देतो म्हणलं त्याच्यात टाकून.
अबे लेका जबऱ्या, इथं कुठं म्हणलं थैला नाही आणला डबा नाही आणला, तू या पाचशे ज्या पॉलिथिन आहे ज्या पन्न्या म्हणलं त्याच्यातच टाकून मटण दे, दे लवकर.
बाबी कोणच नाही आणले का रे बाबा? डब्बे नाही आणले, थैले नाही आणले का कोणच? हात चालवत आले का सगळे मटणासाठी?
अबे लेका जबरे, आता म्हणलं त्या मटण घ्यायसाठी तू यापाशी त्या कार्या पन्न्या राहतील बे, त्याच्यामध्ये मटण टाकून दे. काय म्हणलं ते डब्बे ना ते थैले तुला आणत बसलो आम्ही घरून, दे म्हणलं त्याच्यामध्ये लवकर मटण दे.
हो ठीक आहे ठीक आहे. शांताराम काका तुले म्हणलं अर्धा किलो मटण, न सरपंच साहेबाचा आहे 1 किलो, न देवलाल काकाचं बी 1 किलो आहे, न कंदील आपाचा अर्धा किलो. हो ठीक आहे, थांबा म्हणलं तुम्हाला म्हणलं सगळ्याले पन्नीमध्ये पॅक करून देतो, थांबा लवकर.
अगा डेनी बुडा मस्त बसला बा खुर्चीवर. तू काय रे बसला का इथं खुर्चीवर? इथं बोकड्याचं मटण आहे आणि तू इथं बसून गेला. मस्त घरी जायला पाहिजे होता, आराम करायला पाहिजे होता घरी जाऊन.
<coughs> अबे लेका शांती आहे, माय बी माया घरचा बोकड्या कापला, मी नाही बसू तर कोण बसन? न मला माहित होतं ना बे, हा माय बी मला माहित आहे ना तुमच्यासारखे लोक बा या झबरुले लुटून टाका. हा 500 रुपये किलो आणि मटण घेऊन जाणे याच्यापासून, म्हणून मी बसलेले का इथं. डेनी बुडा आम्हाला माहित आहे बोकड्याचं मटण आता सध्या 700 रुपये किलो चालू आहे म्हणून. आम्ही का त्या झबरुले 600 रुपये किलोच्या हिशोबानं मटण घेतले असते का झबरूपासून?
जाऊ द्या म्हणलं सरपंच साहेब, आता डेनी बुड्याची वय होत चालली आहे का नाही, ते डेनी बुड्याले तेवढं काही समजत नाही. हा तुम्ही काय लोड घेऊन राहिले? दे ना बे, दे ना लवकर. तू का बसला आहे का? हा पॅक करून दे ना ते मटण, मावीन शिजवायला जायला लवकर कर म्हणलं पॅक.
हा बस म्हणलं शांताराम काका, आता तुमच्या गोष्टी चालू होत्या तेव्हा मी ऐकू राहिलो होतो म्हणलं तुमच्या गोष्टी. बस म्हणलं 2 मिनिटात तुमचे सगळे जे मटण पॅक करून देतो. हा बस बस 2 मिनिटं थांबा.
डेनी बुडा फोन गे रे बाबा, 1 किलो बोकड्याचं मटण घेतलं तुझ्यापासून न जबरूले म्हणलं 700 रुपये दिले, 700 रुपये. नाही तर मग म्हणशील सरपंचानं पैसेच नाही दिले बा बोकड्याच्या मटणाचे, ठीक आहे ना?
मीने बी दिले बेले का जबरू, नाही तर मग मला म्हणशील शांताराम काका पैसे नाही दिले बा 700 रुपये, ठीक आहे?
हो म्हटलं शांताराम काका, देवलाल काका, सरपंच साहेब न तू, हा तुम्ही ना तिघांना पैसे दिले म्हटलं, हा मला माहीत आहे ना. फक्त एक कंदील आपाच्या अर्ध्या किलोच्या मटणाचे पैसे राहिले आहे, तर कंदील आपा म्हणते संध्याकाळी दिन म्हणते. हा ठीक आहे ना कंदील आपा?
हो हो म्हणलं जबरू, मी संध्याकाळी म्हणलं ते अर्धा किलो मटणाचे पैसे देऊन देना. आता माझ्यापाशी म्हणलं चिल्लर नाही आहे, तर संध्याकाळी देऊन देईन. घरी आणून तू यावले.
ठीक आहे म्हणलं कंदील आपा, टेन्शन काय घेऊ नको, संध्याकाळी म्हणलं चिल्लर जेव्हा होईन म्हणलं तू यापाशी तेव्हा पैसे आणून देतो घरी.
चल का शांताराम भाऊ, चल ना आता, का कोणाची वाट पाहू राहिला इथं? चल ना आता घरी म्हणलं हे मटण फटण धुईदाय करायला लागा टाका लागा सतरणीमध्ये, एका घंट्यामध्ये भाजी म्हणलं होऊनच जाते. चल चल. अबे लेका जबऱ्या, अजून कोण कोण यायचं आहे रे मटण घ्यायसाठी?
आपा आता म्हणलं लिस्टमध्ये जे नाव आहे म्हणलं ते 10-12 जण मटण घ्यायचे राहिले, आता येईनच म्हणलं ते.
अबे लेका जबऱ्या, तो बेवडा म्हणलं शिवलाल आला नाही ना अजून मटण घ्यायसाठी?
नाही म्हणलं आपा अजून यायचं आहे म्हणलं तो बेवडा शिवलाला, त्याला सांगितलं होतं 10-15 मिनिटं द्यायचं, अजून याचा पताच नाही लेकाचा, दारू पिऊन झोपला का आता घरी.
अबे लेका जबऱ्या, त्या शिवलालला म्हणलं तुले ते हड्ड्यान त्या नरम नरम बोट्या सांगितल्या होत्या ना, हा ठेवल्या आहे का?
माय बी नापा आता नरम नरम बोट्यात आहे पण हड्ड्या म्हणलं कमी आहे ना. हा हड्ड्या त्यानं सांगितल्या होत्या मला. आता पाहू म्हणलं आल्यावर का म्हणते तो तमाशा करते का तर. अबे लेका झुमरी आहे, एवढा वेळ का बे? हा मटण घ्यायसाठी एवढा वेळ लावतं का? घे लवकर म्हणलं, किती आहे म्हणलं तुझ्या आलं मटण?
आम्ही लगा जबऱ्या मी एकटा झालं मी मटण खाणार ना, म्हणून तुला एकच पाव मटण सांगितलं. नाही ते मी म्हणलं आपल्याला नरम नरम नाही पाहिजे मोठ्या, आपल्याला कडक कडक हड्ड्याच्या पाहिजे मला हड्ड्याचा. हा तुला हड्ड्या सांगितलं होतं मी ना.
अबे लेका झुमऱ्या, सगळ्याला हड्ड्या देऊ का बे? सगळ्याला हड्ड्या लागत माय बे म्हणलं नरम नरम बोट्या कोण खाईन?
अबे झालं का बे जबऱ्या, बोकड्याच्या बोट्या करून झाल्या का? का अजून म्हणलं बोकड्या वरतच टांगून आहे?
झाला म्हणलं शिवलाल भाऊ, हा बोकड्याच्या बोट्याही झाल्या, अर्ध अर्ध ते बोकड्याचं मटणही खपून गेलाय ना आता येऊ राहिलाय तू. दारू उतरली वाटते तू आली आता.
हो दारू फारू सगळं उतरली. दे बरं लवकर 1 किलो मटण दे, त्याच्यामध्ये हड्ड्या वड्ड्या टाकतो सगळ्या. हा ते नरम नरम म्हणलं थोडशा कमी देतो बोट्या, हड्ड्या हड्ड्या थोड्या जास्त टाकतो.
ठीक आहे देतो. मामी तुम्ही का दोघंही का हड्ड्यावालेच माणसं आहे का? हड्ड्याच खाता, नरम नरम बोट्या खात जा ना. थांबा देतो दोघाले बी.
हटाक म्हणलं लवकर जबऱ्या, मला लवकर म्हणलं तिकडं म्हणलं मटण मटण शिजून म्हणलं ट्रॅक्टर घेऊन जायला लागले म्हटलं तिकडं ते कल्टिवेटरसाठी, ते मला लवकर मटण.
हो बेले काय जबऱ्या, लवकर दे म्हणलं मटण पॅक करून. ते म्हणलं घरी जाऊन म्हणलं मटण ते धुईधाय करून म्हणलं शिजवायचं आहे, दारू बी उतरून गेली माणसाची, दे लवकर.
म्हणलं शिवलाल भाऊ 2 मिनिट थांब म्हणलं, 2 मिनिटात म्हणलं दोघाची म्हणलं तुला 1 किलो मटन ना झुमरले 1 पाव मटन देतो म्हणलं पॅक करून. हा बरं 2 मिनिट थांब थांब थांब.
अबे लेका झबरे, त्या झुम्मरले लेका मटण दिलं ना मला कोण नाही देऊ राहिला बे तू? हा तिथं म्हणलं ते पन्नी कोण तिथे ठेवली, झुमऱ्याच्या हातात दिली आणि माझ्या कोण हातात दिली तुला मटणाची थैली?
अगा शिवलाल भाऊ पहिलं मटणाचे पैसे तर काढ बाबा यार. हा माझ्या झुमर नगद पैसे दिले म्हणून त्याला मटणाची तैली दिली. तू उधारीत मामला आहे म्हणतो तू यावाला, जमणार नाही बाबा ते मटन म्हणलं उधारीत नाही भेटत.
मी चालतो म्हणलं जबऱ्या, तुमचं चालतंय म्हणलं. हा कसं आहे, मी जर गेलो नाही लवकर तर मटण शिजणार नाही, तुमचं चालतंय म्हणलं, मी चाललो.
हा ठीक आहे म्हणलं झुमर तू जा, मी पाहतो म्हणलं इकडं काय आहे तर. जा जा तू जा.
अबे लेका दे ना बे लेका झबरे, दे ना मटण. तिकडं म्हणलं माईवाली दारू उतरून गेली आहे लेका, मटण शिजवायचं आहे ना वेळ विन, दे लवकर, मजाक नको करू.
शिवलाल भाऊ मजाक नाही चालू आहे म्हणलं, पैसे असन तर मटन ने, नाही तर म्हणलं वापस जा, जमणार नाही ते. हा जा लवकर वापस जा.
अबे लेका जबरे, आजचे दिवस ते दे बे उधार, आज मायापाशी म्हणलं पैसे नाही आले काय, उद्या म्हणलं ते लाईने वाटलाकडून मला पैसे भेटणार आहे, तर उद्या म्हणलं ते 1 किलो मटणाचे 700 रुपये देऊन दे ना, उद्या घेऊन जातो ना मटण. <coughs> अबे लेका शिवलिया, तुले समजून नाही राहिला का बे जबरू बोलू राहिलाय ते? पै म्हणलं ना इथून तुला उधार नाही भेटत म्हणलं ना, उधार कोणालाच नाही देत मटण, चाल लवकर बाई इथून. अबे डेनी बुडिया, म्हातारा झालाय लेका तू, हा जास्त नको बोलत जाऊ ना. कायले म्हणलं ततल बतल ततल बतल करू राहिला लेका, पैशासाठीच जगू राहिलाय का तू?
लेका शिंगाडा डोंडाचे लेका बेवडे आहे. हा उठू का म्हणलं आता इथून? त्या म्हाताऱ्या माणसाला शिवा देऊ राहिला का बी तू? हा आलो की का नाही दाबून दिले का जमिनीमध्ये? पाय म्हणलं ना इथून मटण भेटत नाही उधार, चाल लवकर बाय.
अबे लेका टकल्या तोंडाच्या, तुनच पाहिलं का बे हे बोकड्याचं मटण? आता जातो म्हणलं तुझ्या पाणीवर बाजारामध्ये न 10 किलो लेका मटण आणतो बोकड्याचं न फुकट वाटतो म्हणलं गावामध्ये.
पहिले का भामट्या तोंडाच्या, तू काही असा मानशील नाही. आलो की का नाही असा दसडीन का नाही का तर तुझ्या माय बापाने जचललं नाही तुले. हा पळतं का नाही इथून उठून?
थांब लेका आता तू या पाणीवर म्हणलं 10 किलो मटण आणून दाखवतो. हा थांब थांब थांब. बरं झालं झबरू, ह्या लेकाले बेवड्याले तुनं मटण उधार नाही दिलं, नाही तर बसले असती म्हणलं तुझ्या डोक्यावर 700 रुपयाची टोपी.
आपा मला माहित आहे गावामध्ये कोणत्या माणसाले उधार मटण द्यायचं आहे, कोणत्या माणसाले उधार मटण नाही द्यायचं आहे. तर हा? मला माहित आहे नाही ह्या पैसे डुबवते म्हणून, म्हणून त्याले मटण उधार नाही दिलं.
ठीक आहे, याच्यानंतर बी कोणी बेवडे बावडे जर आले म्हणलं मटण घ्यायसाठी तर उधार द्यायचं नाही, ठीक आहे ना?
हो म्हणलं आपा बिंदास राहा म्हणलं तुम्ही. हा हा बिंदास राहा.
आता एवढं मटण म्हणलं ज्याला द्यायचं आहे त्याला देऊन दे आणि चाल म्हणलं घरी ये सगळं म्हणलं घेऊन.
हो आपा बस आता म्हणलं 4-5 जण यायचे आहे, त्याला देऊन देतो मटण, बस चाललं मग घरी.
ठीक आहे मग झबरू, मी एक काम करतो, तू म्हणलं हे सगळं सामान घेऊन येऊन जातो घरी, मी चालतो म्हणलं. हा ठीक आहे ना?
जा म्हणलं आपा, तेव्हा म्हणता आराम करता म्हणलं त्या बाजीवर बसून. जा जा.